नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा आहात? मी कविता, कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. I hope तुम्ही पण मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर मित्रमैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी घेऊन आली छान अशी कोफ्ता करी. इथे आपण एक वाटी मूगडाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ करून घेतलेली आहे आणि आपण ती छान अशी दहा ते पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजून घेतलेली. भिजल्यानंतर जी ती जेव्हा आपण दाबून बघतो ना, तर अगदी ह हलकीशी दाबली जाते. त्या पद त्या याच्यावर आपल्याला छान अशी मिक्सरला वाटून घ्यायची. आता इथे मी दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा स्किप केली तरी काही हरकत नाही. आता इथे मिक्सरचं भांडं घेतले, मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता इथे आपण थोडंसं मीठ वगैरे घालून घेणार आहोत. तर इथे आपण थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडंसं हिंग पावडर घालून घ्यायची, थोडीशी हळद घालून घ्यायची आपल्याला. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मला नक्की कमेंट करून नक्की सांगा. आता इथे आपण हे सर्व मिश्रण छान असं फेटून घेणार आहोत चमच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही हातानेही करू शकता. हे छान असं मिक्स झाल्यानंतर आपण याच्यात थोडंसं सोडा घालून घेणार आहोत, जो आपण खायचा सोडा इडलीमध्ये वगैरे वापरतो ना, पण त्यात आपल्याला थोडंसं पाणी घालून मग डायल्यूट करून मग सोडा आपण त्यात घालून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. आता इथे आपण करी बनवण्यासाठी फोडणीची तयारी करणार आहोत. तर इथे मी कढई गरम करून घेतली, इथे दोन चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झाल्यावर मग आपल्याला ह्याच्यात थोडंसं आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची. सुरुवातीला आलं लसूण पेस्ट आपण इथे आता तयार करून घेतलेली आणि ती आपण छान अशी फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. तर खूप सुंदर होते ही कर कोफ्ता करी, एकदा नक्की करून बघा मित्रमैत्रिणींनो. इथे आलं लसूण छान असं फ्राय झाल्यावर आपल्या आलं लसूण छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात कांद्याची पेस्ट घालून घ्यायची, जी आपण कांदा मिक्सरमध्ये दळून घेतलेला आहे. तर एक इतका मीडियम साईजचा कांदा मी त्याची पेस्ट तयार करून घेतली. इथे एक टोमॅटो पण घेतला आहे. टोमॅटो तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी काही हरकत नाही, तरी छानच लागते ती करी. तरी इथे टोमॅटोची पण आपण छान अशी पेस्ट तयार केलेली आहे आणि ती पण आपण फोडणीमध्ये घालून घेतोय. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. आता इथे आपल्याला थोडेसे मसाले घालायचे, तर मसाले तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ना ते घाला. तर इथे मी दीड चमचा इतका गरम मसाला घालून घेते, कारण करीला ह्याच्यामुळे खूप छान चव येते. आणि दीड चमचा इतका मी लाल तिखट घालून घेतलेलं आहे आणि इथे थोडीशी हळद घालून घेतली आहे. आणि तुमच्याकडे जर किचन किंग मसाला किंवा चिकनच्या भाजीचा एखादा मसाला असेल ना, तो तुम्ही याच्यात ॲड करू शकता. तर इथे मी माझ्याकडे जो मटन मसाला होता ना रेडीमेड, तो एक एक चमचा इतका घालून घेतलेला आहे आणि ह्याची छान अशी आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. तर इथे छान फोडणी तयार झाल्यानंतर मग मी इथे मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आणि एक ते दोन ग्लास इतकं पाणी ह्याच्यात घालून घेतलेलं आहे. आपल्याला हे प्रमाण अगदी जास्त पातळ पण नाही करायचं आणि घट्ट पण नाही करायचं, असं मीडियम ग्रेव्ही आपल्याला तयार करून घ्यायची. इथे आता आपण छान असं चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता, कारण आपण डाळ दळताना पण आपण मीठ घातलेलं आहे, त्या हिशोबाने तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त ठेवा. आता इथे आपण थोडीशी हिरवीगार छान अशी कोथिंबीर कट करून घेतलेली आणि ती सुद्धा आपण वरून घालून घेतली. आता इथे आपली करीला छान अशी उकळी आ उकळी आल्यानंतर मग आपल्याला आता गॅस बंद करून द्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आता इथे मी कढई घेतलेली एक लोखंडाची आणि त्याच्यात तेल घालून घेतलेले, ते थोडंसं गरम करून घेते. आणि हे जे आपण मुगाचं त डाळीचं मिश्रण द तयार करून घेतले ना, त्याचे आपण छान असे वडे छोटे छोटे तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, त्यात पण मी थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घेतलेली. तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर घाला, नाही आवडत तर ना नका घालू, पण कोथिंबीरमुळे चव खूप छान येते त्या वड्यांची पण. आता इथे आपण छोटे छोटे असे वडे तळून घेणार आहोत. तर इथे ह्या पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि आपल्याला हलक्याशा कमी गॅसवर छान असे तळून घ्यायचे, म्हणजे हे वडे एकदम सुंदर होतात चवीला पण. तर एकदा नक्की करून बघा कोफ्ता करी मित्रमैत्रिणींनो. आता इथे आपण छान असे वडे तळून घेते. तर माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कमेंट नक्की करा. आता ह्या पद्धतीने इथे माझे वडे तळून तयार झालेले बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. तर बघू शकता आपली कोफ्ता करी किती सुंदर बनून तयार आहे. तर नक्की करून बघा, खाऊन बघा आणि.